नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र भाजपा पुरेसा हिंदुत्ववादी नाही अशी तक्रार सातत्याने केली जाते. अनेकदा मी स्वतः ही खंत वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त केलेली आहे की ज्या प्रकारे उत्तर प्रदेशमध्ये मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ किंवा आसाममध्ये हिमंत बिस्वा शर्मा हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन भाषणं करतात, वक्तव्य करतात, तसं महाराष्ट्रात का होत नाही? याच्यामध्ये अनेक कारणं आहेत. मी आज या कारणांच्या मुळाशी जात नाही आहे. महाराष्ट्राला या पुरोगामित्वाच्या, तथाकथित भोंदू पुरोगामित्वाचा जो शाप लागलेला आहे त्याला अनेक दशकं उलटलेली आहेत आणि ही व्यवस्था बदलायची तर ते तितकंसं सोपं नाही आहे. पुन्हा तुम्ही जर ही व्यवस्था बदलायला जाल तर तुमच्या जातीचं पोस्टमार्टम करण्याचा धोका जास्त आहे आणि म्हणून भाजपाचं यापूर्वीचं नेतृत्व, ज्याच्यामध्ये कदाचित प्रमोद महाजन असतील, नितीन गडकरी असतील, प्रकाश जावडेकर असतील, देवेंद्र फडणवीस असतील, एक साधारणतः विकासाचा मुद्दा घेऊन पुढे जातात, हिंदुत्वाचा मुद्दा शिवसेनेवर सोडला आणि त्याच्यामुळे जे नुकसान झालं ते झालं, पण आता या नुकसानाची भरपाई करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सगळेच प्रयत्न काही आपल्या डोळ्यासमोर नसतात आणि त्यामुळे आपल्याला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस काही करत का नाहीत, ते योगी आदित्यनाथ यांच्यासारखं बोलत का नाहीत. पण काल एक बातमी आली जी हिंदुत्वाच्या लढाईसाठी खूप मोठी आहे. आमदार अमित गोरखे, आपल्याला आठवत असेल मागे पुण्यात मंगेशकर रुग्णालयात जे प्रकरण घडलं होतं ते अमित गोरखे यांचेच सचिव, त्यांची पत्नी, मी त्या प्रकरणात जात नाही, पण अमित गोरखे हे भाजपाचे एक तरुण आमदार, अनुसूचित जातीचे आहेत, आक्रमक आहेत, हिंदुत्ववादी आहेत. त्यांनी काल विधान परिषदेमध्ये प्रश्न विचारला की हे जे सगळे क्रिप्टो ख्रिश्चन वेगवेगळ्या प्रकारचं आरक्षण घेत आहेत क्रिप्टो ख्रिश्चन म्हणजे काय हे समजून घेणं आवश्यक आहे. खरं तर क्रिप्टो ख्रिश्चन हा शब्द देखील चुकीचा आहे, पण क्रिप्टो ख्रिश्चन म्हणजे काय तर ज्यांना भीतीपोटी स्वतःचा धर्म लपवावा लागतोय, पण जे ख्रिस्ती धर्माचं पालन करतायत. म्हणजे हे केव्हा होतं की हे येशू ख्रिस्तानंतरच्या सुरुवातीच्या काही शतकांमध्ये किंवा मुस्लिम समाजामध्ये जिथे धार्मिक सहिष्णुता अजिबात नाही आहे, जिथे तुम्ही ख्रिस्ती आहात असं कळल्यावर तुमचा जीव जाण्याची भीती आहे, तिथे जर तुम्ही गुप्तपणे तो धर्म पालन करत असाल पण तुम्ही नाव मुस्लिम किंवा अन्य नाव तुमचं समाजात घेऊन वावरत असाल तर त्याला क्रिप्टो ख्रिश्चन असं म्हटलं जातं. आपल्याकडचे काही थोर थोर पुरोगामी पत्रकार, पॉडकास्टर वगैरेही यांनी देखील ख्रिस्ती धर्म स्वीकारल्याची चर्चा आहे, पण ते स्वतःचं नाव हिंदूच ठेवतात, लावतात. इथे मुद्दा आहे की अमित गोरखे यांनी प्रश्न विचारला की महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये, याच्यात सगळ्यात जास्त प्रादुर्भाव अहिल्यानगरमध्ये आहे, पुण्यामध्ये आहे आणि बाकी आदिवासी बहुल भाग याच्यामध्ये नंदुरबार असेल, सांगली असेल, अशा जिल्ह्यांमध्ये सरकारी नोकऱ्या आरक्षणाच्या बळावर ख्रिस्ती समाजातल्या लोकांनी पटकावलेल्या आहेत. यांनी स्वतःची नावं हिंदू दाखवलेली आहेत, परंतु त्यांचे लग्न समारंभ, त्यांचा मृत्यूनंतरचा दफनविधी, घरातली इतर कार्य हे सगळं ख्रिस्ती पद्धतीने होतात आणि हे दलित म्हणून, ओबीसी म्हणून आरक्षण घेऊन सरकारी नोकऱ्या करतात, निवडणुकीला उभे राहतात, निवडून येतात, हिंदू म्हणून निवडून येतात, पण प्रत्यक्षात मस्त मात्र हे क्रिप्टो ख्रिश्चनही नाही आहेत, हे सोयीसाठीच आहेत. आणि त्याच्याबद्दल काय केलं जातं हे असा प्रश्न विचारला. त्याच्यावर देवेंद्र फडणवीसांनी काल जे उत्तर दिलं त्यातनं महाराष्ट्र सरकारची भूमिका अतिशय स्पष्ट होते. ही भूमिका स्पष्ट असणं आवश्यक आहे, कारण ही लढाई मोठी आहे आणि ही लढाई अवघड आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले,
ही वस्तुस्थिती आहे की नोव्हेंबर सव्वीस दोन हजार चोवीसला माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला आणि या निर्णयामध्ये त्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की शेड्यूल कास्टचं आरक्षण हे केवळ हिंदू, बौद्ध आणि शीख हेच घेऊ शकतात, इतर ते इतर धर्मीय ते घेऊ शकत नाहीत. आणि त्याकरता त्यांनी संविधानाची जी रचना आहे त्या रचनेचा उल्लेख केलेला आहे आणि अनेक महत्त्वाच्या गोष्टी या कायद्यामध्ये त्यांनी सांगितलेल्या आहेत. आणि म्हणून त्यांनी <clears throat> हे स्पष्टपणे म्हटलेलं आहे की provided that no person who professes religion different from Hindu, in the bracket the Sikh, the Buddhist religion, shall be deemed to be member of scheduled caste.
लक्षात घ्या, कोणताही माणूस जो ख्रिस्ती धर्माचं पालन करतोय, कारण ख्रिश्चन धर्मामध्ये, इस्लाम धर्मामध्ये जाती व्यवस्थाच नाही आहे, पण आपल्याकडे मुख्यतः काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनी मतांच्या राजकारणापोटी गोरखधंद्याचा वापर करून ख्रिस्ती आणि मुसलमानांनाही आरक्षण हिंदू म्हणजे जात विचारताना धर्म न विचारता जात विचारायची आणि मग त्या माणसांनी स्वतःची जात सांगायची आणि त्या जातीच्या आधारावर त्याला आरक्षण दिस द्यायचं, पण प्रत्यक्षात माणूस मुसलमान असायचा. किंवा मग बाकी सगळ्या गोष्टींसाठी ख्रिश्चन धर्म पालन करणाऱ्याला पण नाव हिंदू असणाऱ्यांना, आणि ते जाणीवपूर्वक आपल्या मुलांची नावं हिंदू ठेवतात कारण आरक्षणाचे फायदे मिळवायचे असतात. पण जर तुमच्या धर्मातच जातीच्या आधारावर भेदाभेद नाही, तुमच्या धर्मात जातीची संकल्पनाच नाही, तर मग तुमच्या आधार तुमच्याशी होणारा भेदभाव आणि त्याच्यासाठी तुम्हाला आरक्षण कुठल्या आधारावर पाहिजे? तर याबाबत अतिशय स्पष्ट धोरण हे केलेलं आहे की जर अशा गोष्टी आढळल्या तर त्यांची नोकरी जाऊ शकेल, नोकरी जाईल. जर त्यांनी निवडणुका सरपंच पदाच्या किंवा अशा लढलेल्या असल्या आणि ते अमित गोरखे यांनी त्याची यादी पाच सहा लोकांची सांगितली, पण असे शेकडो उदाहरणं आहेत, तर त्यांची निवडणूक देखील रद्द होऊ शकते. आणि केवळ एवढं न करता अमुक एका माणसाचा धर्म हा हिंदू आहे का ख्रिश्चन आहे हे ठरवण्याचा अधिकार कोणाकडे, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तो त्याच्यासाठी आयोग ठरवणार का जिल्हाधिकारी स्तरावर ठरवला जाणार? म्हणजे जिथे ब्युरोक्रसी आली तिथे हिंदुत्व मागे पडतं, हा अनुभव आहे. आणि त्यामुळे अनेकदा असं होतं की धर्मजागरण समितीचे लोक, हिंदुत्ववादी लोक अशा प्रकारच्या घटना त्याचा अभ्यास करतात, लक्ष ठेवतात, शोधून काढतात की हे हिंदू धर्माच्या आधारे आरक्षण घेत आहेत पण हे हिंदू धर्माचं पालन करत नाहीत, तक्रार करतात, पण प्रशासन त्या तक्रारीवर काहीही कारवाई करत नाही, कारण प्रशासनाला फक्त स्वतःची कातडी वाचवायची असते. आणि त्यामुळे मग या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनाही वाटतं की अरे आपलं सरकार आहे, आपले मुख्यमंत्री आहेत, पण त्यांना हिंदुत्वाच्या लढाईशी काही देणं घेणं नाही का? तर याचं उत्तर असं नसतं की त्यांना काही देणं घेणं नसतं, पण हे जे प्रशासन ऐकत नाही ते ऐकावं म्हणून जी कायदेशीर यंत्रणा आवश्यक आहे, आणि इथे तर सर्वोच्च न्यायालयाने सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला स्पष्ट निर्णय दिलेला आहे की जाती व्यवस्था हा भारतीय समाजाचा भाग आहे, याच्यामध्ये हिंदू, बौद्ध आणि शीख, बौद्ध बौद्ध म्हणजे जे खास करून नंतर ज्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला असे लोक पण जे पूर्वीच्या या जातीचे होते, तर याच लोकांना त्या आरक्षणाचे फायदे मिळाले पाहिजेत.
आणि इतका स्पष्ट निर्णय असताना जर प्रशासन हे करत नसेल, जर डोळ्यासमोर पुरावे असताना की हा माणूस पास्टर म्हणून फिरतोय, हा माणूस याच्या घरातल्या आपल्या लोकांचं दफन करतोय, मुलांचा बाप्तिस्मा करतोय, पण धर्म हिंदू असल्याचं सांगतोय, तर या गोष्टी करायला सक्षम यंत्रणा करणं आवश्यक होतं. त्याबाबतची निर्णय प्रक्रिया या अधिवेशनात पार पडली. देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं अनुसूचित जाती आणि जमातीसाठी आयोग त्याला संविधानिक म्हणजे त्याला दर्जा देण्याचा काम जो पूर्वी नव्हता, जो केंद्रातल्या आयोगाला आहे, ते काम करण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे आता जे लोक अशा प्रकारे गोष्टी करतायत, मागे जे उदाहरण झालं त्या उदाहरणातही त्या मुलीचा छळ करण्यात आला धर्मांतरण करण्यासाठी आणि शेवटी तिने आत्महत्या केली की मी धर्मांतरण करणार नाही पण आत्महत्या करेन. आणि ती मुलगी धनगर समाजाची होती. लग्न केलं तेव्हा सासरची मंडळी हिंदू आहेत असा त्यांनी बनाव रचला. लग्न झाल्यावर मात्र तिला ख्रिस्ती धर्माचं पालन करावं याच्यासाठी तिच्यावर दबाव टाकला जायला लागला. आणि अशा प्रकारच्या घटनांमध्येही लढा देणं अतिशय अवघड झालेलं आहे. पण हे महाराष्ट्रात त्याचं लोण पसरतंय आणि याला जितेंद्र आव्हाड असतील, जयंत पाटील असतील, हे सगळे खास करून शरद पवारांचे जे सगळे लोक आहेत ते याची भलामण करण्यात सगळ्यात आघाडीवर आहेत. यातली चांगली गोष्ट ही आहे की आत्तापर्यंत भाजपातले हिंदुत्वाची लढाई लढणाऱ्यांपैकी एक आपल्याला नितेश राणे आपल्या डोळ्यासमोर येते, जे मूळचे भाजपाचे लोक आहेत. भाजपातले खास करून ओबीसी, एस सी लोक आहेत मूळचे, म्हणजे आधी अनेक वर्ष वीस वीस तीस तीस वर्ष आहेत, ते कधी हिंदुत्वाच्या विषयावर फारसं बोलताना लढताना दिसत नाहीत. पण जे नवीन लोक आहेत त्यातले काही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पार्श्वभूमीचे आहेत, काही बाहेर आलेले आहेत. पण नितेश राणेंच्या जोडीला आता अमित गोरखेंसारखे लोक, गोपीचंद पडळकरांसारखे लोक हे आपली ओळख निर्माण करत आहेत. त्यातले कोणी अनुसूचित जातीतले आहेत, कोणी ओबीसीतले आहेत. आणि जेव्हा असा चेहरा हिंदुत्वाच्या लढाईला मिळतो किंवा असे चेहरे हिंदुत्वाच्या लढाईला मिळतात तेव्हा ही लढाई सर्वसमावेशक होते. आत्ता प्रवीण गायकवाडांच्या हल्ल्याबाबतही जी गोष्ट आपल्याला दिसून आली असेल, तुम्ही जर बघितली असेल, जर जाणवली असेल, तर वेगवेगळ्या टी व्ही चॅनलच्या चर्चांमध्ये हिंदुत्ववादी कार्यकर्ते जे सहभागी होत आहेत त्यातले अनेक जण मराठा आहेत किंवा बहुजन समाजातले, आणि ज्या आग्रहाने ते भूमिका मांडतात की हे प्रवीण गायकवाड वगैरे मंडळींना हिंदूच म्हणू नये, कारण त्यांनी स्वतः म्हटलेलं आहे की ते स्वतःला हिंदू मानत नाहीत, ते शिवधर्म वगैरे काहीतरी पालन करतात आणि त्यांना बौद्ध धर्म हा मुक्तीचं स्थान वाटतं आणि त्यामुळे त्यांनी मराठा समाजाचं, हिंदू मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करू नये. आणि असं सगळं सांगितल्यावर या ब्रिगेडी लोकांची बोलती बंद होते. कारण छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं, धर्म बदलला नाही आणि त्यांच्या नावाने संघटना चालवणारे हे लोक, त्यांना हिंदुत्वाशी, हिंदू धर्माशी काही देणं घेणं नाही असं ते स्वतःच म्हणतात. पण हे जर कोणी फडणवीस, महाजन, गडकरी अशा मंडळींनी सांगितलं असतं तर लगेच तिथल्या जोशी, वागळे वगैरे मंडळींनी, खांडेकर वगैरे मंडळींनी त्यांची जात काढली असती. म्हणजे पत्रकारांच्यात किती जाणवी आहेत, कोणते संपादक कोणत्या जातीचे आहेत याचा जर हिशोब केला तर सगळ्यांची बोलती बंद होऊ शकते. पण अशा वेळेला हिंदुत्ववाद्यांची जात काढायला ही लोकं आघाडीवर असतात. पण आता हा जो बदल घडलाय तो आश्वासक आहे, कारण या लोकांची जात काढता येत नाही. आणि ज्या आक्रमकपणे हे लोक ही लढाई लढतायत त्याच्यातनं महाराष्ट्रात हिंदुत्वाची लढाई, तिचा पाया अधिक व्यापक होतोय, ही चांगली गोष्ट आहे. आणि त्या लढाईला, जी रस्त्यावरची लढाई आणि जी अवघड आहे, कारण जिथे तुम्हाला तुमचंच सरकार असताना तुमच्या प्रशासनाविरुद्ध, तुमच्या पोलिसांविरुद्ध संघर्ष करावा लागतो, तिथे तुम्हाला कायद्याचं बळ, यंत्रणेचं बळ मिळालं की तुमची लढाई थोडी सोपी होऊ शकते. अजूनही बराच मोठा पल्ला गाठायचा आहे, पण जे चित्र आत्ताच डोळ्यासमोर दिसतंय ते बरंच आश्वासक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.